तर नमस्कार मंडळी, KONKANKAR DEVYA YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे.
थांब.
तर मित्रांनो, जेमतेम तीन चार महिन्यानंतर आता व्हिडिओ बनवतोय. मागच्या तीन चार महिन्यापूर्वी पण गावी जातानाच व्हिडिओ बनवला होता. आता पण आज गावी जायला निघालो अचानक, म्हणजे अर्धा तासापूर्वीच ठरवलं जायला. दोन दिवस सुट्टी होती ना, बोललो जाऊन येऊया. दिवाळीला पण गेलो नव्हतो, गणपतीला पण गेलो नाही, त्याच्यामुळे आता बघूया जाऊन येतो गावाला आणि तुमका सगळं सर्व प्रवास दाखवणार आहे. आता हैना दिव्या स्टेशन का जात आहे, हैना ठाण्यात, ठाण्यावरनं पुढे रत्नागिरीपर्यंत ट्रेनने जायचं आहे. चला बघू कसा काय होता आता.
आणि मामा आता रेडी झालाय आणि गावाला कधीपासून जिम जिम करत राहतो.
हा ठीक आहे, चला. मयंक आता कंटाळणार आहे आपला. चल मयंक टाटा.
आणि हॉस्पिटलला पण जायचंय मला.
हा जाऊया. चला तर मित्रांनो, आता आम्ही मी निघतोय. रात्रीचे पावणे दहा झाले, साडेदहाची बघूया मंगळूर गाडी भेटते काय, नाही तर कोकण कन्या, दोघातली एक गाडी पकडणार आणि जाऊया.
येस.
बघूया गर्दी बिर्दी भेटे.
दिवस तू ठाणा, ठाणा तू रत्नागिरी.
हा रत्नागिरी, ठीक आहे. चला मित्रांनो, आता निघतोय. तर मंडळीनं बघा आता स्टेशन काय इलंय, तर काउंटरला जाऊन तिकीट काढायचे आहे. हे बघा समोर काउंटर आहे आणि गर्दी बघा संडेची. मंडळीने बघू शकता, हे बघा तिकीट काढलंय, दीडशे रुपये, एकशे पंचावन्न रुपये तिकीट हा, ठाणे टू रत्नागिरी. चला आता जाऊया गाडी पकडून. तर मित्रांनो आता मी ठाण्यात गेलोय, लाईन बघून इलय, मरणाची लाईन हा, नंबर लावून इलय. तर बघूया आपला प्रवास कसं होता. लय बेकार लाईन हा, लय म्हणजे खूप, म्हणजे आपल्या कोकणात कधी पण जावा गर्दी खूप असते, काय बोलून फायदाच नाही हा. तरी पण बघू आपल्याला जागा भेटते काय. चला मित्रांनो, तुमका आता मी गर्दी दाखवतोय किती आहे ती.
आपला प्रवास सुखाचा हो हीच आमची शुभेच्छा.
लय म्हणजे लय गर्दी आहे. आपल्या कोकणात कधी पण जावा, काय बोलूची सोय नाही हा.
Terminus Postpaid Express.
अजून गाडीला पंधरा वीस मिनटं आहेत. मी सव्वा दहापर्यंत पोचलोय, दहा चाळीस पस्तीसपर्यंत गाडी येते.
क्रमांक आलेली गाडी one seven zero five seven down Mumbai Express आहे.
मित्रांनो गर्दी बघा.
B two ten B one eleven eight.
तर या साईडला बघा ट्रेन इली आपली, ManglureExpress. तर बघा माका बसूक भेटला मित्रांनो वरती. जास्त गर्दी नव्हती, थोडीफार होती. हे बघा आपली ट्रेन सुटली आता ठाण्यावरून. मंडळी बघू शकता, मला बसायला तर भेटलं मला. आता खाली आलंय बघा, गाडी खाली आली पूर्ण.
तर जास्त व्हिडिओ बनवला नाही, डायरेक्ट झोपलो. सकाळी चार वाजता उठलो, बघू शकता थोडीफार झोप झाली आहे. आता रत्नागिरी स्टेशन आलं आहे, सगळे उतरण्याच्या घाईत आहेत बघा. चला मंडळी, आता मी रत्नागिरीत पोचलोय. साडेचार वाजले. मस्तपैकी झोप बीप झाली आहे. चांगलाच बसक भेटला होता. चला आता वरती जाऊया बाहेरती. सर्व जात आहेत. हे बघा, एवढी लोक उतरले तिकडे. जास्त गर्दी नव्हती आज, संडे होता म्हणून. हे बघा कोकण रेल्वेचे शिल्पकार मधु दंडवते साहेब. हे बघा आपलं रत्नागिरी स्टेशन, एकदम भारी असं वाटतं, एअरपोर्ट टाईप. मंडळींनी बघू शकता आता थोडा फ्रेश बिश झालो आहे, तोंडावरती पाणी वगैरे मारलंय. आता बघूया इथून आपण डेपोत जायचं, खालती बस बसने डेपोतून आपल्याला गाडी आहे कुणकेश्वर. बघूया काय कोणती भेटेल तिने जायचं पुढे. बघू आता खाली गेल्यावर. ही गाडी मंडळींनी खूप परवडते, म्हणजे पाच साडेपाच तासात घेऊन येते. आणि आज गर्दी पण कमी होती आणि झोप पण झाली मस्तपैकी. तर बाहेरून बघा मंडळींनो रत्नागिरी स्टेशन आपलं कोकण रेल्वे. चला आता आपण बाहेर जाऊया बस स्टॉपला. तर मंडळी गावचा वातावरण एवढा भारी वाटता ना, बघा सकाळचा मस्तपैकी थंडगार वारू लागता. हे बघा झाडा बिडावर रस्त्याने चालताना. तर बघूया बाहेर बस स्टॉपला आपल्याला कोणती बस भेटली तर डायरेक्ट जायचं, नाही तर डेपोत जायचं. मित्रांनो बघू शकता आता मी डेपोमध्ये आलोय. मला लगेच भेटली बाहेर आल्यावर ती गाडी. आता आपल्याला पहिली गाडी पाच वाजता पाच वाजता आलोय ना, सात वाजता गाडी आहे कुणकेश्वर, त्याच्या आधी गाडी नाही, म्हणजे दोन तास आपल्याला थांबावं लागणार आहे इथे. चला थांबूया आता, काय करणार. हा बघा आपला नवीन डेपो पाच सहा महिन्यापूर्वीच चालू झाला आहे. या ठिकाणी बघू शकता बोर्ड लावलेले आहेत, म्हणजे कोणत्या बस कुठे लागणार असे दहा प्लॅटफॉर्म आहेत. आणि दहाव्या प्लॅटफॉर्मवर आमच्या साईडच्या गाड्या लागतात, जैतापूर साईडच्या, पडेल कॅन्टीन, विजयदुर्ग, देवगड, मालवण. ही बघा आपली गाडी आली कुणकेश्वर.
बघू शकता माका बसोक तर भेटला विंडो सीट हा. आता थोड्याच वेळात आपली बस सुटणार आहे. बघा बस सुटली आपली आता. या साईडला बघू शकता रत्नागिरीतील समुद्र आहे. इथे मासे मच्छीमारांच्या बोटी आहेत बघा. त्या साईडला चांगलं म्हणजे हे आहे, बीच टाईप आहे. इकडे बीच नाही, अपोजिट साईडला बीच आहे. तर मित्रांनो आता आपण आलो आडिवऱ्यामध्ये. हे बघा महाकालीचं मंदिर आहे. चला तर मित्रांनो आता मी फायनली बसमधून उतारलोय. आता हे ना पंधरा मिनिटं चालत जाऊचा घरापर्यंत. बघा गावात पाऊस हा आणि रान बघा केवढा वाढला. हे बघा बारीक बारीक तळीतनं पाणी साठलेला आणि दोन्ही साईडने रान आहे बघा. तर मित्रांनो जै रत्नागिरीमधून आपल्या जैतापूर साईडला, विजयदुर्ग साईडला, देवगड साईडला येण्यासाठी दिवसामध्ये पाच ते सहा गाड्या आहेत. पहिली आहे ती सातची आहे, त्याच्यानंतर आहे विजयदुर्ग पावणे दहाची, त्याच्यानंतर सव्वा अकराची परत ही आहे वाटतं कुणकेश्वर, त्याच्यानंतर डायरेक्ट सव्वा एकची आहे. सव्वा एकची हां मालवण आहे, नाही देवगडच आहे वाटतं. आणि आपलं परत दोनचे आहे वाटतं, दोन नंतर तीन नंतर चार, अशा पाच सहा गाड्या आहेत. तरी आपल्याला चार वाजेपर्यंत आलात तरी येऊ शकता तुम्ही इकडे जैतापूर देवगड साईडला जायचं असेल तर. तर तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल प्रवासाचा तर व्हिडिओला लाईक शेअर आणि न कमेंट नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ घेत येत राहीन. चला आता वाजले आहेत सा दहा वाजले वाटतं. आपण किती साडेसात वाजता की सव्वा सात वाजता गाडी पकडली होती. दोन अडीच तास गेले, ते पण झोपलो मस्तपैकी. चला आता.